सर्व हाय. संपर्कात विश्लेषणात्मक सेवा System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक निर्देशकाचा अधिक तपशीलवार अभ्यास करू. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. आम्ही कॉर्पोरेशनच्या प्रश्नातील प्रत्येक पॅरामीटरकडे अधिक काळजीपूर्वक पाहण्याचा सल्ला देतो. आम्ही कंपनीच्या मुख्य निर्देशकांचे विश्लेषण करू. Verastem Inc, टिकर V S T M. हे पुनरावलोकन अठरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत माहिती वापरून तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets कंपनी Verastem Inc उपवर्गातील आहे. कॅन्सर जनरल एकशे चव्वेचाळीस संस्था मूल्यांकनात भाग घेतात, हे खूप प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या परिणामांवर आधारित ऑर्डरवरील निर्णयांचा विचार करू. विचाराधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. दहा पैकी उणे आठ पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर उणे एक पूर्णांक सात गुण आहे. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण बाजारपेठेत आम्ही लक्षात घेऊ शकतो की एकूण यूएस स्टॉक मार्केटचा सरासरी निकाल एक पूर्णांक नऊ पॉइंट्स आहे. पासून उणे आठ पूर्णांक पाच गुणांच्या स्कोअर विरुद्ध Verastem Inc कंपनीच्या शेअर्सच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे. Verastem Inc आणि उपश्रेणी कंपन्या. गेल्या बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू. Verastem Inc उणे बत्तीस पूर्णांक सहा टक्के गतिशीलता दर्शविली. सोळा पूर्णांक पाच टक्के उपश्रेणीसाठी किमतीतील बदलांविरुद्ध. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल Verastem Inc मूल्य शून्य डॉलर बत्तीस सेंट अब्ज आणि उपश्रेणीचे भांडवल एकशे सेहेचाळीस डॉलर अब्ज आहे. Verastem Inc शून्य पूर्णांक दोन दोन टक्के वाटा आहे. ही उपश्रेणीतील अतिशय लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल शून्य डॉलर एक सेंट अब्ज अंदाजे आहे आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवल छप्पन्न डॉलर अब्ज आहे. Verastem Inc शून्य पूर्णांक शून्य एक पाच टक्के वाटा आहे.
स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Verastem Inc बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक दोन दोन टक्के आहे. ताळेबंद भांडवल शून्य पूर्णांक शून्य एक पाच टक्के आहे. हे बाजारमूल्याच्या वाट्यापेक्षा त्र्याण्णव टक्के कमी आहे. बाजारातील संस्थेच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब उणे एक पॉइंट. विश्लेषित कंपनीच्या आर्थिक दायित्वांची रक्कम शून्य डॉलर एक सेंट अब्ज इतकी आहे. कर्ज ते बुक व्हॅल्यू हे कंपनीच्या इक्विटीच्या शंभर टक्के प्रतिनिधित्व करते. कंपनीच्या कर्ज पातळीवर परिणाम वाईट उणे एक पॉइंट. कंपनीच्या समभागाच्या किमतीच्या नफ्यातील शिल्लक शून्यशी संबंधित आहे. उपवर्ग शून्य साठी सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत त्याच्या नफ्यासाठी बाजार मूल्याचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे चौऱ्याण्णव डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित कमाई अज्ञात आहे आणि कंपनीच्या किमतीसाठी ते वाईट आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन वाईट उणे एक पॉइंट. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर बत्तीस पूर्णांक दोन आहे. उपवर्ग सरासरी सात पूर्णांक सहा आहे आणि उपश्रेणी सरासरीपेक्षा तीनशे चोवीस टक्के जास्त आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमतीचे त्याच्या कमाईचे मूल्यांकन वाईट उणे एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दहा डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल अज्ञात आहे आणि कंपनीच्या किमतीसाठी ते वाईट आहे. उपवर्गातील विक्रीच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांचे मूल्यांकन वाईट उणे एक पॉइंट. विक्री मार्जिन उणे नऊशे पस्तीस पूर्णांक सहा टक्के आहे. उपवर्गातील सरासरी उणे पासष्ट पूर्णांक पाच टक्के आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक आठशे सत्तर पूर्णांक एक टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत किरकोळपणाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा शून्य पूर्णांक एक पाच आठ टक्के आहे. बाजार भांडवलाच्या हिश्श्यापेक्षा हे एकोणचाळीस टक्के कमी आहे आणि हे संस्थेच्या सध्याच्या बाजारभावातील तफावत दर्शवते. Verastem Inc बहुधा पुनर्मूल्यांकनाकडे.
संस्थेच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम चार हजार चारशे सात हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीमध्ये तीन हजार एकशे सत्तावन्न हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक एकोणचाळीस पूर्णांक सहा टक्के आहे. उपश्रेणी कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाच्या रकमेचा अंदाज सहन करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याचा नफा उणे एक हजार दोनशे एकोणऐंशी पूर्णांक पाच हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी उणे दोनशे एकाहत्तर पूर्णांक सात हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक तीनशे एकाहत्तर टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याची विक्री एकशे सदतीस डॉलर हजार आहे. उपश्रेणीमध्ये चारशे पंधरा हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक दोनशे तीन टक्के आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईच्या वाट्याचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण पंधरा पूर्णांक दोन टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी सात पूर्णांक तीन टक्के. हे संभाव्य लहान पेरण्याच्या जोखमीचे सूचक आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी सहासष्ट टक्के पातळी दाखवते Verastem Inc. तर उपवर्गात रसी पातळी चौदा पन्नास टक्के आहे. संभाव्यतः उपवर्गातील सिक्युरिटीजपेक्षा कमी उद्धृत केल्या आहेत Verastem Inc. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे सात डॉलर बावीस सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे बारा डॉलर छप्पन्न सेंट आहे. वास्तविक अंदाज आणि एकमत अंदाजाची गतिशीलता अंदाजे चौऱ्याहत्तर टक्के आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया, जे प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये संदर्भ मूल्यमापन प्रणालीसह या हंगामातील निर्णयांमधील सर्व काही समाविष्ट आहे. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीज विश्लेषणाचा परिणाम म्हणून Verastem Inc मूल्यमापन माहिती प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. प्रति शेअर सात डॉलर तेवीस सेंट वर विक्री उघडण्यासाठी ऑर्डर.
संस्थेचे मूल्यांकन निकष वापरून केले जाते. अकिमचा निर्देशांक. नफा घ्या चार पूर्णांक तीन सात वर सेट केला आहे. स्टॉप लॉस दहा पूर्णांक शून्य नऊ वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सत्राच्या शेवटी ऑर्डर स्वतंत्रपणे बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी टिकर मुख्य खरेदी ऑर्डर होईल.